नानज दुमाला शिवारात भोजापूरचं पाणी आले आणि 40 वर्षाचा वनवास संपला, शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त. यंदा भोजापूर धरणाच्या लाभक्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस झाल्याने तसेच पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि संगमनेर तालुक्याचे आमदार अमोलभाऊ खताळ यांच्या माध्यमातून जनता सातत्याने लक्ष ठेवून असल्या कारणाने भोजापूर धरणातील ओव्हरफ्लोचे पाणी आता थेट नानज दुमाला शिवारात आले आहे. हे पाणी जर महिनाभर चालू राहिले तर याचा फायदा नानज दुमाला, बिरेवाडी, काकडवाडीसह अनेक परिसरातील गावांना होणार आहे. त्यामुळे सदर पाण्याचा विसर्ग वाढवण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. भोजापूर प्रकल्पाचे अधिकारी मनमानी कारभार करत असल्या कारणानं त्यांच्यावर लोकप्रतिनिधी आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वचक ठेवावा अशी मागणी देखील होत आहे. भोजापूरचे पाणी हे तिगाव टेलपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रशासनाने सहकार्याची भूमिका ठेवावी अशी मागणी तळेगाव परिसरातील शेतकऱ्यांकडून केली जात आहे. भोजापूरचे पाणी परिसरात आल्याने नागरिकांनी पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, आमदार अमोल खताळ यांचे आभार व्यक्त केले आहे. अनेक ठिकाणी अजूनही भोजापूर पूर चाळीला गळती आहे. ती गळती लवकरात लवकर थांबवून योग्य नियमानुसार पाणी सोडण्यात यावे अशी मागणी शेतकऱ्यांमधून जोर धरू लागली आहे. साधारणपणे पाण्याचा विसर्ग हा 40 ते 50 क्युसेक्सने ठेवावा अशी मागणी शेतकरी नेते किसन चत्तर यांच्यासह स्थानिक शेतकऱ्यांनी केली आहे. भोजापूर पाणी मिळण्यासाठी नानज दुमाला, काकडवाडी, बिरेवाडी परिसरातील शेतकरी सातत्याने प्रयत्नशील होते. आज अखेर शेतकऱ्यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. नानज दुमाला शिवारात भोजापूरच्या पाण्याचे आगमन झाल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. लवकरच परिसरातील बंधारे भरून द्यावेत अशी मागणी रयत शेतकरी संघटनेचे संगमनेर तालुका अध्यक्ष पत्रकार दत्तात्रय घोलप यांनी केले आहे.
भोजापूर पूर पाण्याचा लाभधारक शेतकरी बंधू आणि मित्रांनो, आज वार रविवार दिनांक 27/7/2025. आता साधारण 12 वाजले असेल. मित्र, मगाशी तुम्ही पाहिलं, आम्ही लोखंडी जो पाईप आहे जलसंधारणी बसवला, त्या ठिकाणी आम्ही पाहिले पाणी जायची क्षमता आहे अजून. आता आम्ही 4 नंबरला आलो आहे. आता वाजला असेल 1च्या दरम्यान वाजला असेल, 12:30 किंवा 1 वाजले असेल.
तीन वाजले,
3 वाजले आता जवळजवळ. म्हणजे आम्हाला या फिरण्याच्या काळामध्ये आम्हाला काय वेळ समजला नाही. 3 वाजले म्हणजे लय वेळ झाला. मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी डायरेक्ट पाणी कमी करून टाकलं आपलं. आता पाणी वाढवण्यापेक्षा तिने पाणी कमी केलं आहे. त्याला जा विचारायकरता हे 4 नंबर येऊन थांबलो आम्ही आता. ही काकवड्याची कंपनी माझ्याबरोबर 7-8 लोक, त्याला विचारलं मी, त्याला त्या पानकराला विचारलं आहे, तो जेवण करतोय म्हणे, येतोय म्हणे. म्हणजे पाणी वाढवण्याऐवजी जर पाणी कमी करत असेल ते काय करताय, आपलं वाटोळं करायला नेले का? त्याला जा विचारायचा मित्र. आता काय होतंय तर पाहू, नाही तर संध्याकाळी व्हिडिओ टाकणार आहे आपल्याला. आपले का पाणी येऊन जर यांना लय वाटोळ वाहत असेल, कोण याला सांगत असेल आम्हाला माहिती, त्याला जा विचारायचं. आता मग सांग, मला तो पगारे साहेब येऊन गेला, त्यांना पाणी पाहिले, लगेच पाणी कमी केलं. बरं काय कमी करायचं काम नाही पाणी, तुम्हाला सांगतो मी. आता त्या पगारे पांगार करून म्हणून त्याला विचारणार थोडा वेळ, येऊ राहिलं तू जेवण केलं, विचारणार आहे काय केलं आमच्या पाण्याचं आणि का बंद केलं. मित्रांनो, जर याने असं केलं ना, यांना ही 40 वर्षे सवय लागेल या लोकांना, यांना ही लाचार सवय लागेल ना, याच्याबद्दल आपला पायबंद घालायचे यांना. हे का पाणी बंद करत्या, हे काय पाण्याचे मालक आहे का? याला पाणी वाटायला ठेवलं की यांच्या बापाचं पाणी आहे मित्र? यांना विचारायचं जाब आता, कारण आता याला आता घरी बसून चालणार नाही, याला जा विचारायचं आहे. म्हणून मी थोडा वेळ वाट पाहतो, काय होतं ते बघू, नाही तर थोडा वेळ निर्णय घ्यायचा मित्र. मी संध्याकाळी पुन्हा व्हिडिओ टाकतो, मग कुठं जमायचं आणि यांना काय जा विचारायचं पाहू. यांना का पाणी बंद करते, आता ओव्हरफ्लो झालं आहे वर कॅनल, तरी हे पाणी बंद करत असणार जाणीवपूर्वक त्याला जा विचारायचा. आणि हे कोणाच्या म्हणण्यानं पाणी बंद करते आणि काय कारणानं बंद करत्या, आणि बंद करायचं असं तर आमचं पाणी कुठे, त्याने आम्हाला आमचं पाणी दाखवलं पाहिजे. ते काय आपलं मेहरबानी करायला नाही का, उपकार करते का ते? त्याला आता जा विचारायचं आहे. म्हणून तुम्हाला विनंती मित्र, पाहतोय आता तुझी वाट पाहतोय, त्याची वाट पाहून काय निर्णय घ्यायचा तो घेऊ आणि त्याला जा विचारू. तो आता पांघरकर काय म्हणतो ते ठरवून संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये आपण निर्णय घ्यायचा मित्र. आता नाही पाणी तिगावला न्यायचं आहे, अजून पाणी आपल्याला तिगावला न्यायचं आहे, पुढं आपल्या भागाला सगळ्या तळे भरायचे आपल्याला. 40 वर्षात वनवास संपला पाहिजे मित्र. आता सावध व्हा आणि सावध व्हा. सगळ्याला धन्यवाद देतो, असे सावध राहा.
ही 40 वर्षाची प्रतीक्षा आहे, पहिल्यांदा पाहायला भेटली आहे.
धन्यवाद.
आम्ही नुसते मतदान करीत आलो अपेक्षा पोटी आणि काही आमचा फायदा झाला नाही. पण 40 वर्षामध्ये अमोल खताळ पाटील, विखे पाटील आणि आमचे किसन दादा, किसन दादांनी डबे बांधून पाटावर गरके मारून मारून आता या प्रयत्नाला यश आणलेलं आहे आणि सगळ्या शेतकऱ्यांचा आनंद आहे. आज हजारो शेतकरी या पाटाला हिंडत आहे आज दिवसभरात पाणी बघण्यासाठी, एवढा आनंद झालेला आहे. आणि त्याच्यातून आता या आम्हाला सुद्धा ना फायदा होऊन आम्ही पळतोय, माग पाटाना इकडं तिथं हिंडत राहतोय आणि तो ती 40 वर्षाची प्रतीक्षा आता संपलेली आहे आमचीवाली. आणि असंच आम्हाला महिनाभर पाणी सतत चालू राहायला पाहिजे. अधिकाऱ्यांनी थोडं लक्ष दिलं पाहिजे आपलं, म्हणून ते सुद्धा शेतकरीचे आणि या शेतकरी म्हणून तिने सुद्धा सहकार्य केलं पाहिजे आमच्या दुष्काळी भागाला. अधिकाऱ्यांनी काय असेल ते मागं पुढे बघून बघून आहे ना आम्हाला तेवढं सहकार्य करावं आणि हे पाणी असंच पुन्हा महिनाभर चालू ठेवा, जोपर्यंत वर आहे तोपर्यंत सगळ्यांची तमन्ना पुरी करावा अशीच अपेक्षा आम्ही करतो नान्नज गावच्या वतीने, सगळ्या ग्रुपच्या वतीने.